अकोले तालुक्यातील राजूर गावात कावीळच्या साथीने मोठं थैमान घातलं असून गेल्या 15 दिवसापासून वाढत्या रुग्णसंख्येमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या साथीत आतापर्यंत 2 महिलांचा मृत्यू झाला असून आरोग्य यंत्रणेला हादरा बसला. आज राज्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजूर गावाला भेट देऊन ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची विचारपूस केली व परिस्थितीचा आढावा घेतला. बैठकीला जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी, आरोग्य अधिकारी तसेच स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भेटीत विखे पाटील यांनी प्रशासनाला ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश दिले असून कावीळचा फैलाव रोखण्यासाठी तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला. आरोग्य यंत्रणा व प्रशासन संयुक्तपणे कावीळच्या प्रादुर्भावावर नियंत्रण मिळवण्यासाठी सज्ज असून नागरिकांनी घाबरून न जाता योग्य काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं.
लोकांनी बोलते आपल्या प्रवरा मेडिकल ट्रस्टचे आलेले सर्व डॉक्टर्स, उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि उपस्थित मित्र, आपल्या राजूर येथील हा जो काही साथीच्यामुळे काही दुर्दैवी मृत्यू झाले, मोठ्या प्रमाणात त्या साथीची लागण झाल्यामुळे अनेक रुग्ण अद्यापही दवाखान्यामध्ये आहेत, काही घरी आहेत आणि लोकांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण आहे. त्या दृष्टीने साधारण माझी आता माहिती अशी 250च्या वर पेशंट्स आपले सध्या आहेत, जास्त असेल पण एक जी आमच्याकडे माहिती त्याप्रमाणे त्या संदर्भामध्ये आकडासुद्धा 250 काही फार कमी नाही आहे. मी आता त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन आलो, त्या ठिकाणी असणारे पेशंट्स त्यांचे स्वतः मी बोललो, त्यांच्या कुटुंबियांशी बोललो.